गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता खुशखबर आलेली आहे. तलाठी भरती 2025, एकूण जागा 1700. किती जागा भरल्या जाणार आहे? 1700. तर याकरिता जाहिरात कधी येणार आहे या संदर्भात माहिती आहे. पात्रता काय असणार आहे, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत, अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, कशी होणार आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे, उमेदवार कोणते फॉर्म भरू शकणार आहेत, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे नक्की, आणि येणाऱ्या परीक्षेकरिता आपण अपडेट या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये तलाठी भरतीकरिता स्पेशल बॅच स्टार्ट करण्यात आलेली आहे. यामध्ये विविध सरळ सेवा भरती असतील, कल्याण डोंबिवली मनपा असेल, अंगणवाडी सुपरवायझर, वनरक्षक, वनसेवक, टीईटी, टेट, नगर परिषद या सर्व बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. तांत्रिक विषयासहित बेसिक पासून क्लासेस 15 जुलै 2025 पासून सुरू झालेले आहेत. आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता 8329588625 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अगदीची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. त्या अगोदर जे अपडेट आलेलं आहे ते बघूया आपण. राज्यात तलाठ्यांची पदे रिक्त असल्याबाबतचा सवाल प्रश्न श्री काशीनाथ महादू दाते सर पारनेर सन्माननीय महसूल मंत्री पुढील गोष्टीचा खुलासा करतील. राज्यात महसूल विभागात 3000 पदे रिक्त असून त्यापैकी 2471 पदे तलाठ्यांची असून 29 डिसेंबर 2024 रोजी निर्देशनास आले आहे. हे खरे आहे का बघा. तसेच सातबारा शेतसारा वसुली करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती रेतीवर देखरेख करणे व निवडणुकीची सर्व कामे हे तलाठ्यांना करावी लागतात, हे खरे आहे का? 3 नंबरचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे माननीय सदस्यांनी. सध्या या एका तलाठ्याकडे 3 ते 4 गावांचा अतिरिक्त भार असल्यामुळे तलाठ्यांना गाव व नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे, हे खरे आहे का? तसेच चौथ्या नंबरचा प्रश्न आहे, असल्यास उक्त प्रकरणी शासनाने चौकशी करून रिक्त असलेल्या तलाठ्यांच्या पदभरतीबाबत कोणती कारवाई केली आहे किंवा करण्यात येत आहे, नसल्यास विलंबाची कारणे काय आहे सांगावे. त्यानंतर महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली माहिती आहे. महसूल वन विभाग शासन निर्णय दिनांक 14/10/2024 अन्वये तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आलेले आहे. म्हणजे काय म्हटलेलं आहे आता तलाठ्यांना नवीन नाव ग्राम महसूल अधिकारी. सध्या स्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची 1700 पदे रिक्त आहेत, हे खरे आहे. उक्त 3, 4 आणि 5 नंबरचा पॉइंट त्यांनी उत्तर दिलेला आहे. बघा, रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी या पदांचा अतिरिक्त कार्यभार लगतच्या सज्जाच्या किंवा अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून नियमित कामकाज पार पडण्यात येत आहे. तलाठी पदभरती 2023 बाबत एकूण 4793 म्हणजे साधारणतः 5000च्या जवळपास ही पदभरती घेण्यात आली होती, जाहिरात प्रसिद्ध देण्यात आली होती.
आज अखेरीस एकूण 4212 उमेदवारांना नियुक्ती आदेश दिले असून त्यापैकी एकूण 3850 उमेदवार ग्राम महसूल अधिकारी या पदावरती हजर झाले आहेत. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची एकूण 1700 पदे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबतची कार्यवाही शासन स्तरावर चालू आहे. ही परीक्षा TCS किंवा IBPS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये घेतली जाणार आहे. तर याकरिता आपण काय बघणार आहोत, घेण्यात येत आहे. तर तुम्हाला सांगायचं आहे की पात्रता काय राहणार आहे ग्राम महसूल अधिकारी बनण्याकरिता. पदवी, फक्त पदवी, कोणत्याही विद्यापीठाची पदवी, BA, BCom, BSc कोणतीही, BA असाल, BMS असाल, BHMS असाल, कोणतीही. त्यानंतर वयोमर्यादा एकदा समजून घ्या काय असणार आहे. तर वयोमर्यादा ओपन कॅन्डिडेट असेल तर त्यांच्याकरिता 18 ते 38. अभ्यासक्रम पण सांगणार आहे नंतर मी. कास्टमध्ये असाल, कॅटेगरीमध्ये असाल तर 18 ते 43. त्यानंतर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त जग असेल तर त्यांच्याकरिता 45, माजी सैनिक 55 ही वयोमर्यादा आहे. त्यानंतर अभ्यासक्रम लगेचच सांगतोय काय दिलेला आहे. ग्राम महसूल अधिकारी बनण्याकरिता येणारी 1700 पदाची जाहिरात जी निघणार आहे त्याकरिता तुम्हाला आतापासून अभ्यास करायचा आहे. बघा, चारच विषय आहे त्या ठिकाणी सरळ सेवेचे. पहिला विषय आहे मराठी ग्रामर आणि व्होकॅब असणार आहे. सेकंड आहे इंग्रजी, इंग्लिश. त्यानंतर तिसरा विषय आहे सामान्य ज्ञान, GK GS ज्याला आपण बोलतो सामान्य ज्ञान, GK oblique GS. आणि चौथा विषय आहे गणित आणि बुद्धिमत्ता. ओके, गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय तुम्हाला दिलेले आहेत परीक्षेमध्ये. ओके, तर या परीक्षेकरिता हे अभ्यासक्रम आहे. याच्याकरिता नेमके टॉपिक कोणते आहेत महत्वाचे, डिटेल्स टॉपिक लिस्ट आणि अभ्यासाकरिता कोणते बुक रेफर करायचे आहे, बेस्ट बुक लिस्ट येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली जाणार आहे. त्यासोबत कल्याण डोंबिवली मनपा असेल किंवा सरळ सेवेचे तलाठी भरतीकरिता बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता 8329588625 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, जे अपडेट दिलेली आहे 1700 पदाची तलाठी भरती म्हणजे त्याला ग्राम महसूल अधिकारी म्हटलं जातं, त्याकरिता जाहिरात येणार आहे. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल आपल्याला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.